जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, सुखात स्वर्गाच्या राहा तू असशील आताही जेथे, डोळ्यातले पुसण्यास अश्रू सामर्थ्य दे आम्हाला येथे. साकोरे तालुका आंबेगाव येथील दिनेश उर्फ पांडा खंडू मोढवे यांचे बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी वयाच्या 42व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं पनवेल येथे दुःखद निधन झालं. त्यांचा दशक्रिया विधी गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 7:30 वाजता घोड नदीच्या पवित्र तीरावर साकोरे तालुका आंबेगाव येथे संपन्न होणार आहे. कैलासवासी दिनेश पांडा खंडू मोढवे यांना आदर्श सरपंच अशोक मोढवे परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.